चला नमस्कार सर्व सर्व महिलांना नमस्कार. गुड न्यूज आलेली आहे सर्व महिलांसाठी, कारण एक सकाळपासूनच सर्व महिलांच्या खात्यात पैसे वाटपाचा जो कार्यक्रम आहे सुरू आहे. चला पटपट पटपट येऊन जा live. कुठल्या महिलांना पैसे आले सांगतो. चला चला येऊन जा, पटपट लाईव्ह येऊन जा. तुम्हाला सुद्धा पैसे आले काय कमेंट करा, पटकन कमेंट करून दे. हा, आता कोणत्या महिलेला पैसे आले ते पण महत्वाचं आहे, कोणत्या महिलाला पैसे आले ते पण महत्वाचं आहे, ते सांगतो पहिले. ठीक आहे, कोणकोणत्या महिला आहेत त्या महिलांच्या खात्यात पैसे आले ते अगोदर सांगतोय, त्याच्यानंतर मग तुम्हाला कळेल <coughs> की या या महिलांनाच पैसे आलेले आहेत. ठीक आहे, चला आणि पटकन दिवशी कमेंट करून देत जा, एक पैसे आले असतील तुम्हाला. ठीक आहे, कोणत्या जिल्ह्यात तो जिल्हा सांगायचा आहे आणि पैसे आले किती आले ते सांगायचं. एक रकमी 6000 आलेत का, 1500 आलेत का, 3000 आले. आता तीन वेगवेगळ्या रकमा झाल्या, 3000, 1500 आणि 6000 एवढे पैसे वेगवेगळ्या पद्धतीने लाडक्या बहिणीच्या खात्यात आज सकाळपासून जमा झालेले आहे. ठीक आहे, चला तर बघूया जिल्हा वाईज संपूर्ण काही कमेंट आहेत त्या कमेंटच्या माध्यमातून सुद्धा बघूया. बघा, पहिला तुम्हाला धुळे आहे, धुळेमध्ये सकाळी जमा झाले. ठीक आहे, हा जिल्हा सांगितला नाहीये, पुण्यात नाही आणि पालघरमध्ये आले. दुसरा बघूया, इथं चंद्रपूर जिल्ह्यात पैसे जमा झाले. आता तुमचं डायरेक्ट लिस्ट बघूया हे जिल्हे. आता मी काय बांध करून काही जिल्हे दाखवले तुम्हाला, त्या जिल्ह्यामध्ये पैसे जमा झाले. आता कोणकोणते जिल्हे तर बघा, <coughs> पहिला इथं पालघर जिल्हा दिसतोय का, या पालघर जिल्ह्यात सगळ्यांना पैसे आले. इथं तुम्हाला लातूर जिल्हा दिसतोय का, लातूर जिल्ह्यात सगळ्यांना पैसे आले. जालना जिल्हा दिसतोय का, इथं जालना जिल्ह्यात सगळ्यांना पैसे आले. परभणी जिल्हा दिसतोय, परभणी जिल्ह्यात सगळ्यांना पैसे आले. चंद्रपूर जिल्हा इकडे दिसतोय, या चंद्रपूरला सगळ्यांना पैसे आले. रायगड जिल्हा इथं दिसतोय, या रायगड जिल्ह्यामध्ये तुम्हाला पैसे आले. हे संपूर्ण जिल्हे ज्या जिल्ह्यामध्ये सरासरी सगळ्याकडे पैसे आले. धुळे जिल्हा इथं दिसतोय, या धुळे जिल्ह्यामध्ये सगळ्या महिलांना पैसे आलेले आहे. तुम्ही सुद्धा चेक करायचे तुमच्या जिल्ह्यामध्ये पैसे आलेत का. ठीक आहे, तुमच्या आले, जळगाव नाही आले, जळगावचे नाही घेतलंच नाही अजून, जळगावचं आलं नाही, सांगितलं नाही. ठीक आहे, चला पटकन दिवशी सांगायचंय तुमचा जिल्हा कुठला आहे आणि त्या जिल्ह्यात पैसे आलेत का. हा चला पटपट पट लगेच. हा संपूर्ण आणि ते संपूर्ण लाईक करून द्या, पटपट लाईक करायचं व्हिडिओला, पटकन दिवशी लाईक करून द्यायचं. सगळ्या महिलांच्या खात्यात पैसे जमा व्हायला सुरुवात होईल, काळजी करू नका. एकही महिला राहणार नाही. सगळ्या महिलांना महिला बालविकास जे खातं आहे या खात्याने सांगितले सगळ्या महिलांच्या खात्यात पैसे जमा होणार. टोटल महिला, एकही महिला अशी राहणार नाही की ज्या महिलांच्या खात्यात पैसे आले नाही म्हणून. सगळ्या महिलांच्या खात्यात आज पैसे जमा होणार आहे.
हा, तुम्हाला पैसे आले नसतील तर पटकन तुमचा जिल्हा सांगायचा कुठला आहे, या जिल्ह्यामध्ये आहे, या जिल्ह्यात मला पैसे आले नाही आणि मला आतापर्यंत इतके हप्ते आले होते. 5वा आला असेल, 6वा आला असेल, 7वा आला असेल, जो कुठला आला असेल, आणि 7वा आला नाही, 8वा अजून कुठल्याच महिलेला आला नाहीये. ठीक आहे, 7व्याच हप्त्याची सुरू आहे. ठीक आहे, ठीक आहे, चला. <clears throat> सोलापूरवाले, चला सोलापूरचे नाही आले अजून, हा सांगतोय. हा, सांगली कोल्हापूरमध्ये अजून आले नाही. हो, नाही नाही, मी दिलंच नाही, हे बाण करून दिले ना तुम्हाला, हे सांगली कोल्हापूर त्यात नावच नाही दिलं अजून. या महिलांचे आलेले. हा, सगळ्या महिला किती आहेत? 2 कोटी 40 लाख, 2 कोटी 34 होत्या, वाढून 2 कोटी 40 लाख महिलांना पैसे मिळणार. बीड नाही आले, बीड नाही आले. वैभव, बीडचं दिलं नाही मी, परभणी दिलंय. परभणी, जालना, लातूर, इकडे चंद्रपूर दिलंय, धुळे दिलंय, पालघर, रायगड आणि खाली पश्चिम महाराष्ट्रामध्ये शक्यतो या ठिकाणी सातारा, सांगली, कोल्हापूर, सोलापूरला मला अजून कुठलाही त्या ठिकाणी महिलांनी स्क्रीनशॉट पाठवलं नाही. हे जे महिला आहेत एवढे जिल्ह्याच्या महिलांना आपल्या स्क्रीनशॉट पाठवले की पैसे जमा झालेले आहेत म्हणून. पैसे 1500 झाले काहीला. दाखव एक सेकंद, कुठे गेले ते बघू द्या. हा, याच्यावरती बोलते. झालं, आजपासून सुरुवात झाली सगळ्या महिलांना. हा बघा, साधारणतः आता 1:30 वाजता सुद्धा हे तुमचे स्क्रीनशॉट सगळे सकाळी 11 वाजताचे, 11 ते 11:30च्या दरम्यानचे, सकाळच्या हे 11 ते 11:30च्या दरम्यानचे. आता पुन्हा पैसे 1:30 वाजता जमा झालेले आहेत. 1:30 वाजता पुन्हा लाडक्या बहिणीच्या खात्यात पैसे जमा झाले. तुम्हाला सुद्धा जमा झाले असेल पटकन तशी कमेंट करायचे, या जिल्ह्यात मला आत्ताच पैसे जमा झाले. कमेंट सगळ्यांनी करायचे, ज्यांना आले त्यांना, ज्यांना नाही आले त्यांनी बळच करू नका. <coughs> चला, अकोला कब आएगा? येतील दादा, अकोला सुद्धा येऊन जा. चला, पूजा आहेत पगारे, नाशिकचे नाही आले. नाशिक तुम्हाला सांगितलंच नाही मी अजून, नाशिकचे आलेच नाही. बीडचे सुद्धा काही महिलांना नाही आले, बीडचे आले नाही, आलेत पण सरसकट सगळ्या महिलांना नाही आले. हे काय तुम्हाला 4-5 मी 7-8 जिल्हे सांगितले, त्यात सगळे जे सगळे टोटल जिल्ह्यावाईजच आले, सगळ्यांना आले, येऊन जाईल पैसे. <coughs> चला, रणजित आहे, रणजित लांडगे दादा, तुला नाही आले दादा, मग आले बाकीच्यांना तर आलेत ना, कशाला काळजी करतो, तुला बी येतील, काय ताण घेऊ नकोस, नाही येतील, तुला बी येतील. चला, सोलापूरवाल्यांचे नाही आले, सांगलीवाल्यांचे नाही आले, सोलापूर सांगली येतील. ठीक आहे. हा, 1500 1500 सगळे सकाळचे स्क्रीनशॉट तुम्हाला दिले बघा, 1500 आले, आलेत का 1500? ठीक आहे. 24 जानेवारी 2025 सकाळी 11 वाजून 7 मिनिटांनी, 11 वाजून 19 मिनिटांनी, 11 वाजून 26 मिनिटांनी हे सगळे तुमचे आज आलेले सगळ्या बहिणीचे पैसे आहेत. आता कोणकोणत्या महिलांना आलेत पैसे हे बघा.
अशाच महिलांच्या खात्यात पैसे जमा झाले. ज्या महिलांकडे केशरी रंगाचं कार्ड आहे, ज्या महिलांकडे पिवळ्या रंगाचं कार्ड आहे, अशा महिलांच्या खात्यात हे पैसे जमा झालेले आहेत. आणि टोटल हे तुमचे जिल्ह्यावाईज पैसे काय जिल्ह्यावाईज इथून पूर्ण जिल्हा बांध दाखवला आहे, सगळ्या जिल्ह्यात पैसे जमा झाले. कोणकोणत्या जिल्ह्यात पैसे जमा झाले तर आता तुम्हाला जे जे जिल्हे सांगितले ह्या सगळ्या जिल्ह्यात पैसे जमा झाले आहेत. छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यात आज दुपारी 1-1:30 वाजता पैसे जमा झालेले आहे. सकाळी नव्हते आले 11 वाजता, आता 1:30 वाजता छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यात सुद्धा पैसे जमा झाले. हो, कोणत्या महिलांना ज्यांच्याकडे पिवळ्या रंगाचं आणि केशरी रंगाचं रेशन कार्ड आहे या महिलांना पहिले प्राधान्य दिलेलं आहे. या महिलांना सगळ्यात अगोदर पैसे जमा झाले आणि त्याच्यानंतर ज्या महिला आहेत निकषामध्ये बसतात, उत्पन्नाचा दाखला 2.5 लाखाच्या आतमध्ये ज्या ज्या महिलांनी इथं लावलेला आहे अशा महिला सुद्धा त्यांना सुद्धा पैसे जमा झाले. परंतु अजून सुद्धा काही महिला आहेत ज्यांचे फॉर्म पडताळणी सुरू आहेत, त्या फॉर्ममध्ये अपात्र असतील तर त्या महिलांना पैसे येणार नाही. हा, आणि तुमचे पैसे वसूल गिसूल अजिबात केलं जाणार नाही. स्वतः महिला व बालकल्याण मंत्र्यांनी सुद्धा सांगितले की आम्ही पैसे अजिबात वसूल करणार नाहीये, परंतु इथून पुढे त्यांना पैसे नाही मिळणार. चला, कैलास नवगिरे आहे, नवगिरे दादा आले आज सकाळी 11 वाजता आले, 7वा हप्ता 1500 परभणी जिल्हा. ओके, welcome दादा, welcome. चला, मला पण आले दादा म्हणता. अनुराधा आहेत भालेकर, ओके welcome Bhalekar ताई. <clears throat> कल्याण कधी येतील? कल्याणला येऊन जातील. ललिता, लतिका आहे, ओके. चला, आशमा आहेत. पुणे नाही आले, पुण्याचं अजून दिलंच नाही. मी काय तुम्हाला जिल्ह्यावाईज सांगितलं ना बाण करून, तेवढ्या जिल्ह्यात सरासरी मला स्क्रीनशॉट आलेले आहेत जास्तीत जास्त त्या महिलांचे, या जिल्ह्यामध्ये पैसे जमा झालेत म्हणून. चला, प्रियंका आहेत ज्यांनी मसूरकर 2 वाजता 1500 रुपये जमा झाले म्हणतात. ओके welcome ताई. चला, 2:56 झाले, 2 वाजता पैसे यांना जमा झालेले आहेत. दादा कोल्हापूरचे कधीचे आलेत का? हो, कोल्हापूरचे सुद्धा आले दादांनो. चला, हा इथं बघा, कोण पहिले सांगितलं तुम्हाला रेशन कार्ड महत्वाचं आहे, त्या महिलांना पैसे जमा झाले. खुशखबर, सगळ्या महिलांना हे पैसे येणार आहे. ठीक आहे. आता जिल्ह्यावाईज तुम्हाला हे जे जिल्हे दाखवले यात काही जिल्ह्याला आता 1:30 वाजता आलेले आहेत, 2 वाजता येतील, 3 वाजता. एक साधारणतः एक तुम्हाला 5 ते 6 वाजेपर्यंत मग तुमचे पैसे जे आहेत ते तुमच्या खात्यात जमा होतील 6 वाजेपर्यंत. साधारणतः अजून एक 3 घंट्यानंतर सगळ्या महिलांना येतील, कारण सकाळी कमी प्रमाणात पैसे आले होते. 12 वाजता आले, 1:30 वाजता पैसे आले, 2 वाजता महिलांच्या खात्यात पैसे जमा झाले. आता 3 वाजता सुद्धा महिलांच्या खात्यात पैसे जमा होतील. असं टोटल 6 वाजेपर्यंत येतील तुम्हाला पैसे. ते काय त्यांचं जे काय फॉर्मॅट असेल, विभाग वाईज असेल, जिल्हा वाईज असेल, त्यांचं काय असेल त्यानुसार ते पैसे पाठवतात. ठीक आहे, तसे तुमच्या सुद्धा खात्यात जमा होतील. व्हाईट रेशन कार्ड आहे, पैसे येतील का? वैष्णवी आहेत लोखंडे, तर ताई तुम्ही उत्पन्नाचा दाखला तिथं 2.5 लाखाच्या आत जर लावला असेल तर पैसे येतील. हो हो, चला.
कोणी कोमल आहेत, नांदेडचे सुद्धा येतील. नांदेडच्या अजून महिलांनी कुठले स्क्रीनशॉट नाही पाठवला, अधिकृत पण माहिती नाही मिळाली, पण नांदेडचे सुद्धा ते पैसे ते येऊन जातील तुम्हाला. नांदेड जिल्ह्याचे सुद्धा राहिलेले महिला आहेत, सगळ्या महिलांच्या खात्यात येतील. नांदेड बघा इथं काही जिल्हे दाखवतो तुम्हाला मी, त्याच्यामध्ये आता 2 वाजता पुन्हा पैसे जमा होणार आहे. बघा पुण्यामध्ये महिलांना आले नाही, इथं सुद्धा पैसे जमा होणार आहेत. नांदेडमध्ये आले नाही, इथं सुद्धा 1-2 वाजता 2:30 किंवा 2-3च्या दरम्यानमध्ये महिलांच्या खात्यात पैसे जमा होतील. 3 वाजेपर्यंत येऊन जातील. जळगावमध्ये भरपूर जण आहेत ज्यांना आले नाहीये, नाशिकमध्ये आहेत ज्या महिलांना अजून पैसे आले नाहीये, इकडे खाली सातारा, सांगली, कोल्हापूर, सोलापूरमध्ये आले नाहीत, ते सुद्धा येता एक 2 ते 3च्या दरम्यान म्हणजे 3 वाजता महिलांना पैसे जमा होऊन जातील. तुम्ही सुद्धा चेक करायचे तुम्हाला पैसे आलेत का, तर आले असतील. ठीक आहे. SMS सुद्धा आता सरासरी भरपूर महिला आहेत ज्यांना डायरेक्ट पैसे आलेले आहेत, SMS सुद्धा आला डायरेक्ट स्क्रीनवर त्यांच्या पैसे आलेत म्हणून. यवतमाळचे सुद्धा येऊन जातील. बघा यवतमाळवर कमेंट आहे, यवतमाळ जिल्हा, हे यवतमाळचे सुद्धा जे राहिले पैसे ना तुमच्या खात्यामध्ये जमा होऊन जाते. चला स्वप्नाली आहेत ज्यांनी कमेंट केली की 1500 आले आहेत, ओके welcome ताई. चला नाशिकचे येऊन जातील दादा. तुषार दादा नाशिकचे आले नाही अजून, येतील आता 3 वाजेच्या नंतर नाशिक जिल्ह्याचे सुद्धा येतील पैसे. <coughs> बघा धुळे जिल्ह्यामध्ये आलेत पैसे, इकडे पालघर जिल्ह्यामध्ये आलेत पैसे, इकडे रायगडमध्ये आलेले आहेत, इकडे जालना, हिंगोली, त्याच्यानंतर लातूर, इकडे चंद्रपूरला, त्याच्यानंतर इकडे वर्ध्यामध्ये आणि धुळेमध्ये, एवढ्या जिल्ह्यामध्ये सरासरी जास्त पैसे आलेले, जास्त म्हणजे सरसकट जिल्ह्यावाईज पैसे पाठवले तेवढे आहेत. परभणीत सुद्धा आलेत पैसे इकडे. गोंदिया डिस्ट्रिक्टला कधी येणार आहेत? निशा आहेत, येतील आज 3च्या नंतर, 3 ते 6 मध्ये सगळे राहिलेले जिल्हे सगळ्या जिल्ह्याच्या खात्यामध्ये पैसे जमा होऊन जातील. हा पुण्याला येतील 3च्या नंतर पुण्याचा नंबर आहे. चला अमित चव्हाण येऊन जाईल दादा पैसे. बालाजी मुंडे आहेत, लातूरला आले दादा. हा ओके welcome दादा, चल लातूरला आलेले आहे. धाराशिवला आले, ओके. आशा आहेत, यांनी कमेंट केली की धाराशिवला सुद्धा आलेले आहे. तर धाराशिववाले सुद्धा तुमच्या खात्यात पैसे जमा झाले. उस्मानाबाद, त्याचा आता धाराशिव जिल्हा नामांकन, या धाराशिवला सुद्धा पैसे जमा झाले, चेक करून घ्यायचे सगळ्यांनी धाराशिववाल्यांनी. नागपूरला आले, नागपूरवाल्यांचे पैसे जमा झाले 1 वाजता, 1-1:30 वाजता, 1 ते 1:30च्या दरम्यान नागपूरमध्ये जेवढे आहेत त्या सगळ्यांचे पैसे जमा झाले. कोल्हापूरवाल्याला अजून बाकी आहे. सोलापूर, सातारा, सांगली इकडे सरासरी पैशाचा कुठल्याही महिलांना स्क्रीनशॉट आपल्यापर्यंत आला नाही. चला बीडला येऊन जातील दादा, बीडला सुद्धा येऊन जातील. हा नाशिकला अजून आले नाही, 3च्या नंतर नाशिकला सुद्धा महिलांना राहिलेल्या येऊन जातील. आणि तुम्ही सगळ्यांनी पटपट लाईक करून द्यायचं आपल्या व्हिडिओला, लाईक करायचंय सगळ्या महिलांपर्यंत हा स्क्रीनशॉट सगळ्या महिलांना सेंड करायचा आहे.
चला हा, आणि तुम्ही एवढे जण लाईव्ह फक्त 29 दादानी ताईंनी लाईक केलेला आहे, त्यामुळे सर्वांनी लाईक करा. त्यासोबत सर्व महिलांच्या व्हॉट्सअपच्या ग्रुपला सर्व खेडेगावातल्या महिलांना, शहरातल्या महिलांना पाठवा. ज्यांना पैसे आले नाही त्यांना 6 वाजेपर्यंत कळेल की पैसे येणार आहेत आपल्या खात्यातून. सगळ्या जिल्ह्यावाईज पैसे सगळ्यांच्या महिलांचे येणार आहे. ठीक आहे. वर्ध्याला आलेत, हो प्रिया आहेत, वर्ध्याला पण झाले म्हणतो. Welcome Priya ताई. चला वर्धा जिल्ह्यात पण आलेले आहेत. हो हो चला निशा आहेत, आले सर आता. ओके welcome. ठाण्याला आले, ओके ठाण्याला पण आले ना, चेक करून घ्या. हा बुलढाणावाले, <coughs> बुलढाण्याचे अजून नाही आले बहुतेक, बुलढाण्याला एकदा चेक करून घ्या. Thank you म्हणता, welcome. चला छत्रपती संभाजीनगर आले दादा, वीर विठ्ठलवाले छत्रपती संभाजीनगर आलेले आहेत. त्यातलं जे तुम्हाला 3 स्क्रीनशॉट दाखवले त्यातला एक छत्रपती संभाजीनगर मधला स्क्रीनशॉट आहे. हा, ज्या महिलांना 9:15 मिळाला त्यांना 1500 आले, तर 6 वाजेपर्यंत राहिलेला तुमचे जे काही 1500 ते पण येऊन जातील 6 वाजेपर्यंत. तर 6 वाजे वाट बघा. चला बालाजी आहेत, 500च कसे आले बघा, 500 आलेले आहेत, तुम्ही एकदा चेक करा. आता काय केलं सरकारने बघा, इथं तुम्हाला सांगतो मी. 500 रुपये कोणकोणत्या महिलांना आले बघा. आता 1500 यायला पाहिजे, आले किती 500. आता 500 कोणत्या महिलांना पैसे आले बघा, इथं सांगतो तुम्हाला. बघा काही महिलांना आता 1500 रुपये जमा झाले, ठीक आहे. आता हे बरोबर आहे, 7वा हप्ता 1500 यायला पाहिजे, परंतु काही महिलांना सरकारने पैसे 500 जमा केले. आता 500 कशामुळे आले बाबा बघा, तुम्ही संजय गांधी योजनेचा लाभ घेताय का? ही संजय गांधी योजना आहे, याचा जर लाभ घेत असेल तर तुम्हाला संजय गांधीकडून जर 1000 रुपये मिळत असतील, ठीक आहे, 1000 रुपये, तर मग तुम्हाला 500 येणार. हे 500 आणि 1000 किती झाले? 1500 झालं का? असं त्यांनी गणित लावलेलं आहे. त्याच्यासोबत तुम्ही जर तुम्हाला PM किसान योजनेचे पैसे मिळत असतील वर्षाला 6000 रुपये, त्यासोबत नमो शेतकरी योजनेचे 6000, 12,000 झाले का? म्हणजे 12,000 म्हणजे तुम्हाला महिन्याला 1000 रुपये झाले का? ते महिन्याला 1000 रुपये, 12 वर्षाला 12,000. मग हे 500 रुपये तसे सुद्धा पाठवले. त्यामुळे ज्या ज्या महिलांना 500 आलेत, 1500 नाही आले, त्या महिलांनी समजायचं PM किसानचे 6000 वर्षाचे, नमो शेतकरीचे 6000 वर्षाचे किती झाले? 12,000, म्हणजे महिन्याला 1000 रुपये. मग तुमचा फरक किती, 1500 देण्यासाठी फरक किती उरतोय? 500 रुपये. तर ह्या महिलांना 500च पाठवले, त्याचं कारण हे आहे. तुम्ही सुद्धा चेक करायचंय कोणकोणत्या महिलांना 500 पाठवले, चेक करा. तुम्हाला 500 आले असतील तर तुम्हाला एक तर नमो शेतकरीचं आपल्या राज्य सरकार शिंदे सरकारने सुरू केलेले ते वर्षाला 6000, मोदी सरकारचे वर्षाला 6000, 12,000 झाले, असे पैसे असतील. किंवा संजय गांधी योजनेत तुम्हाला महिन्याला 1000 रुपये येत असतील, त्याच्यामुळे 500 जमा झाले. चेक करायचे, पटकन दिवशी चेक करायचं आहे असं असं. आणि असं जरी नसेल, संजय गांधीची सुद्धा काही फॉर्म भरला नाहीये, नमो शेतकरी सुद्धा येत नाहीये आणि मोदी सरकारची सुद्धा येत नाही, असं जर असेल तर बँकिंग कट केले चेक करा बघा एकदा. पण शक्यतो तुम्हाला एक तर नमो शेतकरीचे PM किसानचे हे पैसे येत असेल किंवा संजय गांधीचे, त्याच्या व्यतिरिक्त तुम्हाला हे 500 रुपये येणार नाही. 1500 ऐवजी 500 त्यांनी असं केलेलं आहे. आता सरसकट येणार आहे. चला वीर विठ्ठल ओके येतील दादा, एक तीनच्या नंतर येतील राहिले छत्रपती सगळ्या जिल्ह्याला आता 3च्या नंतर 3 ते 6 मध्ये येणार आहे. चला अनुराधा आहेत, हो दादा मला पण आले आज, ओके welcome ताई. चला रत्नागिरीचे येऊन जातील दादा. तर सगळ्या ताईंना रत्नागिरीचे सुद्धा राहिलेले पैसे जमा होतील. तुषार आहेत, गॅसचे नाव ट्रान्सफर केल्यानंतर 2 सिलेंडर जोडवले सोडवले तरी गॅसचे पैसे मिळाले. दादा येतील, गॅसचे पैसे डायरेक्ट येतील म्हणून नाही, हे टप्प्यावाईज येतात, 3-4 महिन्याच्या टप्प्याने ते पैसे जमा व्हायला सुरुवात होती, पण आता येणार आहेत कंटिन्यू. 1 ऑक्टोबर महिन्यापासून कंटिन्यू सुरू आहे पैसे ना गॅसचे. चला चंद्रपूरचे सकाळी 8 वाजता आले सर, ओके. नंदकिशोर आहेत, welcome दादा. चला रत्नागिरी जिल्हा येणार आहे, पुण्यामध्ये येणार आहे, रत्नागिरी येणार आहे, अकोला येणार आहे, काळजी करू नका. 3 वाजलेले आहेत, आता 3 ते 6 मध्ये सगळ्या महिलांच्या खात्यात पैसे जमा. राजेश्री आहेत, मला अजून 7वा हप्ता आला नाही, मी पुण्यात बोलत आहे पिंपरी चिंचवडमध्ये. बघा पुण्याचे आलेच नाही अजून ताई, मी तुम्हाला म्हणतोय पुणे जिल्ह्याचे पैसे आलेच नाही. हे बघा इथं तुम्हाला जे दिले दाखवले मी, इथं पुणे जिल्ह्याचा उल्लेख आहे का? अजिबात नाही, पुणे जिल्ह्यात आलेच नाही. इथं आता गोल करतोय वर्धा, वर्ध्यामध्ये सुद्धा आले, वर्ध्यामध्ये सुद्धा आता पैसे जमा झालेले आहेत, पुण्यामध्ये आले नाहीये, त्यामुळे तुम्ही काळजी करू नका जास्त की पुणे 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 आलेच नाही, पुण्यामध्ये येतील. एक 6 वाजेपर्यंत राहिले पुण्यामध्ये येऊन जातील. ठाण्याचे आले बघा, पालघर सोबत ठाणे जिल्हा आहे, या ठाण्याचे सुद्धा पैसे जमा झालेले आहे. हे सगळे पैसे तुमच्या खात्यात जमा झाले, आधार लिंक असलेल्या खात्यात जमा झाले, पण तुम्हाला 1500 आले नाही, काहीला 500 रुपये आलेले आहेत, काहीला 300 रुपये आलेले आहेत, काहीला संजय गांधी कुण जर 1200 मिळत असेल तर 300 असे सुद्धा येऊ शकतात बरं का. चेक करून घ्या सगळे. नांदेड दत्ता सोनकांबळे नांदेडचे सुद्धा चेक करून घ्या, सगळे नांदेड जिल्ह्यात सुद्धा येऊन जातील पैसे, पटापट चेक करून घ्या, ठीक आहे. <clears throat> आणि गॅसचे सुद्धा आले बघा, सुरेखा आहेत, मला आज आले, ओके welcome ताई. चला नंदकिशोर चंद्रपूरचे आले म्हणता welcome. चला अहिल्यानगर येऊन जाईल, संजय कुमार अहिल्यानगरचे आलेले आहे, अहिल्यानगरचे 1-1.5 वाजता दरम्यान पैसे जमा झाले, त्याचा सुद्धा स्क्रीनशॉट आपल्याकडे आहे. ठाण्याचे येऊन आरती ठाण्याचे येऊन जाते हा, पुण्याला अजून आले नाहीये, त्यामुळे पुण्यावाले चेक काळजी करू नका, अजून आले नाही, पुण्याचे सुद्धा येतील, सगळ्या महिलांना येतील पुण्याचे. या प्रकारे <clears throat> हे सगळे जिल्ह्याचे पैसे ते हळूहळू एक 6 वाजेपर्यंत जमा होतील. चंद्रपूर, धुळे सगळ्या महिलांना हे जे काही स्क्रीनशॉट आलेले आहेत ज्या ज्या महिलांना पैसे जमा झाले त्या, ठीक आहे. आणि ही जी माहिती बघा, ही माहिती सुद्धा महत्वाची आहे. कोणती माहिती? तर आज 7 वाजता सकाळी 8 वाजल्यापासून सगळ्या महिलांच्या खात्यात पैसे येणं सुरू आहे. आता हे स्क्रीनशॉट तुमचे पैसे आले जे जमा झाले, तुम्हीच महिलांनी पाठवले. आपला व्हॉट्सअपचा नंबर आहे, तुम्हाला पैसे आले असतील त्याचा सुद्धा स्क्रीनशॉट आपल्या व्हॉट्सअपला पटकन दिवशी पाठवून द्यायचा सगळ्या महिलांनी. आणि हा व्हिडिओ सर्व महिलांपर्यंत शेअर करायचा, सगळ्या महिलांना शेअर करायचं सगळ्यांना. आणि लाईक नाही केलं तुम्ही, 44 महिलांनीच लाईक केले, चला पटकन लाईक करा. यवतमाळ येऊन जाईल आता. 24 जानेवारी पासून ते 26 जानेवारी, 24, 25, 26, उद्या शनिवारी, परवा रविवारी, शनिवारी सुद्धा पैसे येतील आणि रविवारी सुद्धा पैसे येतील, काळजी करू नका. ज्यांना आले नाही त्यांना सगळ्यांना पात्र सर्व महिलांना 1500 रुपये तुमच्या डेबिट लिंक अकाउंटवर सगळ्या महिलांच्या खात्यात येणार आहे. मोफत 3 गॅस सिलेंडर सुद्धा काहीला 818 जमा झाले, काहीला 1500 जमा झाले, काहीला 300 रुपये जमा झाले, बाकीच्यांना सुद्धा येतील. ज्या महिलांना डिसेंबरचा हप्ता नाही मिळाला, फक्त 1500 आले, त्यांना 3000 जमा होतील, काळजी करू नका. 1500 राहिलेले ते सुद्धा येतील. ऑक्टोबरमध्ये फॉर्म भरलाय तर 6000 तुमच्या खात्यात येतील. किती? 6000 रुपये पटकन दिवशी खात्यात येतील. 2 कोटी 40 लाख महिलांच्या खात्यामध्ये हे पैसे जमा होणार आहेत. किती महिला आहेत? 2 कोटी 40 लाख महिलांच्या खात्यात. ओके, तर लाईक करा, शेअर करा आणि व्हिडिओला नवीन असाल सबस्क्राईब नसेल केलं तर.